गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आपण आता जात आहोत नावाजलेल्या रावटीकडे. ती रावटी म्हणजे मनोहरभाऊ चव्हाण संभाजीनगरच्या बाजूला तिरोडी गाव आहे, त्या गावातील लखन बैलाचे मालक, की त्या बैलाने बैलगाडा शर्यतमध्ये दहा लाखाची शर्यतसुद्धा जिंकलेली आहे. आणि लगातार ज्या बैलाने सदोतीस ते अडोतीस नंबर लगातार घेतले तो हा हा बैल आहे. त्याची एक हैसियत अशी आहे की हा मालक बैल एकसारखा एका बैलासोबत सोडत नाही. ते तर मग आपण त्यांची हे रावटी आहे इथे, त्या रावटीवर आपण त्यांची मुलाखत घेण्याचे प्रयत्न करू. मी कमीत कमी दहा ते पंधरा पटावर जेव्हा जेव्हा हजर आलो तेव्हा तेव्हा मुलाखत घेण्याचे प्रयत्न केले, पण कधी माझी अडचण आली, कधी त्यांची अडचण आली. पण आज योग असा आला की आज त्यांनी मुलाखत दिली नाही तरीच आपण त्यांना जबरदस्तीने मुलाखत मागू. चला तर मग मनोहरभाऊ चव्हाण यांच्या इकडे. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. तुमच्याजवळ आतापर्यंत नामांकित बैल किती आले?
आमच्याकडे बरेच आठ दहा बैल नाम नामांकित आले.
असे तुमच्या तोंडावर जे नाव आहेत की असे बैलांचे नाव जर सांगितले तर फार चांगलं होईल.
हो, आत्ताच मी एक बैल विकला पिंट्या नावाचा, जो मागच्या दोन वर्ष चांगल्या पळाला. नंतर माझ्याकडे आता घरी एक चांगला नामांकित बैल बांधून आहे ओम नावाचा.
का बरं आहे बैल बैल बांधून?
थोडासा त्याला मार लागला होता, म्हणजे चालताना त्याचा पाय मोचला होता, त्यामुळे तो बैल सध्या बांधून.
मग हे पट क्षेत्रात जे नऊ वर्ष बंद पट झालेला होता, हा त्यामुळेच बंद झालेला होता काय?
नाही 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 त्या बैलाला मार लागला म्हणजे तो काही <clears throat> त्या बैलाला जो मार लागला होता तो शर्यतीमध्ये नाही लागला, तो त्याला चालताना झाला होतो <clears throat> M T पळताना. दुसरी गोष्ट, जे नऊ वर्ष शर्यत बंदी झाली याच्यामुळं आम्ही सगळ्यात पट शौकीनांचे म्हणजे खूप नुकसान झालं. त्या काळामध्ये जे आम्ही सांभाळलेले बैल होते ते नावीला जाणार पर्यायी ते कसाकडे गेले, कापले गेले. त्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. हे बंद झालं याच्यामुळं
मग हे बंद होतं हे बरोबर होतं का चुकीचं होतं?
हे खूप खूप चुकीचं आहे, ते ते बंदी झाली नाही पाहिजे.
याला कारण काही देऊ शकता का तुम्ही, हे बा चुकीचं आहे म्हणून?
हो, खूप चुकीचं आहे. मला एक सांगा, आता हा खिलार बैल आहे, हा बैल <clears throat> मुळात ॲग्रेसिव्ह बैल आहे. हा ॲग्रेसिव्ह असणारा बैल सहसा शेतीलाही चालायला एवढा हे नाहीये. मग हा बैल तुम्ही शर्यतीत नाही पळाला आता ही जातच नामशेष होऊन जाईल. पर्यायी काही दिवसानंतर तुम्हाला ही खिलार नावाची जात दिसणारच नाही. त्यासाठी ह्या याचे संवर्धन आणि संगोपनासाठी ही शर्यत टिकली पाहिजे. ही शर्यत टिकली तरच खिलार
नाही, हे शरद चुकीची का होते याचे प्रमुख कारण?
शर्यत चुकीचीच नाहीये, पण आता हे जे ठरवणारे लोक आहेत, आता बघा ज्यांना कधी गाय सांभाळून पाहिली नाही असे लोक कोर्टात जाता, ही शर्यत चुकीची म्हणता, बैलाला अत्याचार करावा म्हणता. आता तुम्ही विचार करा, ऊसतोडीचे बैल आहे, त्यांना क्षमतेपेक्षा पाच पाच पट वजनाची त्यांना गाड्या वाढावं लागते, ते ते चुकीचं आहे. अहो, इतकं आपल्याकडं इतके चुकीचे निर्णय आहे गव्हर्नमेंटचे. बैल कापून खाल्लेला चालतो पण त्याला काठी मारलेली चालत नाही, आणि त्या काठी मारली म्हणून तुम्ही कोर्टात जाता लोक, मूर्ख लोक काही, आणि ते म्हणते शर्यतीवर बंदी आणावं.
अहो या बैलाला आम्ही मुलापेक्षा जास्त सांभाळतो, नको ते खायला देतो. जे कधी यांनी खरं तर आम्हाला माणसाला खायला जे गोष्टी भेटत नाही, आम्ही आमच्या बैलाला खायला घालतो, तो संगोपन करतो, तसे बैल ठेवतो. आणि बैल हे जर शर्यती चालल्या तर बैल टिकल, नसता हे बैल आपल्याला काही दिवसानंतर फोटोमध्येच बघावं लागतील.
तुम्ही मगाशी बोलता बोलता एक बोलले की हे स- निर्दयी सरकार आहे की शेतकऱ्यावर अत्याचार करते, पण शेतकऱ्याच्या ज्या समस्या शेतीच्या बाबतीत आहेत त्याचा निर्वाळा करत नाही. म्हणजे डुकरं हे या- यावर तुम्हाला बो- मगाशी बोलले तुम्ही बोलता बोलता,
बघा एवढ्या डुकरं वगैरे शेतीचं सगळं नुकसान करतं. या प्राण्याला जर कुठं काही हानी झाली तर लगेचच शेतकरी त्याच्यावरती कुठल्या तरी कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल करते बघा. परंतु आता हा जो बैल आहे, त्या बैलाला काठी जरी मारली तर ती शर्यत बंद.
मग हे शेतकऱ्याला जे डुकरं गिकरं अं, हे करतात यावर तुमचं म्हणणं काय?
अहो ते त्यांचं कुठं सरकारनंच त्याचं हे केलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, त्यांना वेगळं क्षेत्र तयार केलं पाहिजे, त्या क्षेत्रामध्ये त्यांचंही संगोपन झालं पाहिजे. आम्ही म्हणत नाही त्यांना संपवा म्हणून. आता हरणं डुकरं हे खूप सगळीकडे झाले आता हे.
तुम्ही नामांकित बैल जवळ ठेवता, पण या पट क्षेत्रात नऊ वर्षात कोणत्या कोणत्या लोकांचं नुकसान झालं?
हम्म. खूप खरं तर हे बघा, नुसतं पळणारे बैल एवढंच नाही आहे, याच्या पाठीमागं खूप लोक आहे, खूप लोकांचं याच्यात उदरनिर्वाह भागतो. बरेच बरेच लोक असे वासरं घेऊन सांभाळतात आणि ते विकतात. हा एक प्रकारचा त्यांचा व्यवसाय आहे. याद्वारे बऱ्याचशा लोकांचा याच्यात उदरनिर्वाह आहे. म्हणून नुसतं आम्ही दिसतो एवढेच नाही आहे. आता तुम्ही जर या पटावरती जर सगळीकडे जर तुमचा कॅमेरा फिरवला तर कितीतरी याच्यावरती उदरनिर्वाह चालणारे लोक आहेत. छोटे मोठे हॉटेलवाले, कोल्ड्रिंक्सवाले हे लोक आहेत आणि हे रोज कुठं ना कुठं पटात असतात. इथं आता तुम्ही शेकडो लोक दिसतील या शर्यतीवरती. आता गाडी सांभाळणार आहे, आमचा गाडी आहे, आमचा छकडी पळवणारा माणूस आहे, आमचा धुरकरी आहे, आमचा सुट्टी मेकर आहे, या सगळ्या लोकांचा उदरनिर्वाह याच्यातूनच भागतो. हे बघा, <clears throat> Bharat Ratna मिळालेले सचिन तेंडुलकर हे जंगली रमीचे ऍड करतात. म्हणजे श्रीमंत लोकांसाठी तुम्हाला जंगली रमी रमीवर खेळलेली चालती आणि शेतकऱ्याला तुम्हाला शंकरपट हा बैलावरती काहीतरी अत्याचार करताय, मार मारहाण करताय म्हणून तुम्ही बंद करताय, हे खूप चुकीचं आहे. बैलाला कधी कोणी मारहाण करतच नाही. आम्ही या बैलावर ते प्रेम करणारे लोक आहे. आम्ही <clears throat> त्यांना
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की तुम्हाला असं म्हणायचं की सचिन तेंडुलकर जंगली रमी जे टीव्हीवर ऍड करते त्याला कुठेच बंदी नाही, पण आम्ही या बैलावरही प्रेम तेवढंच केलो करतो. माझा प्रेम तुम्ही कशा प्रकारे करता? मला असं वाटतं की ते सांगितलं तर फार बरं होईल. म्हणजे जोपासना कशी करता तुम्ही बैलाची?
बघा बै आम्ही आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत बैलाची खाण्याची देखरेख करतो.
जोपासना करणं म्हणजे एक प्रकारचा प्रेमच आहे.
पहिली गोष्ट यांचं धुणं वगैरे, या बैलांना जवळपास आम्ही प्रत्येकी बैल दहा लिटर एका दिवसाचा आम्ही यांना दूध पाजतो. दोन्ही टायमाला पाच पाच लिटर असं दूध पाजतो. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा खुराक असतो. आम्ही कधी काजू बदाम खाल्ले नाही, पण आम्ही बैलाला काजू बदाम खायला देतो. वेगळ्या पद्धतीचं त्यांचा खुराक खाण्याचा असतो, त्यांची काळजी घेतली जाते. रोजच्या रोज त्यांना गरम पाण्याने धुतल्या जातो. बैल कुठल्या प्रकारे थोडंफार आजारी पडला तर आम्ही आमच्या आधी त्या बैलाची देखरेख करतो, डॉक्टरला दाखवतो. या सगळ्या गोष्टी आम्ही सांभाळतो बैलाच्या.